राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो, त्यामुळे यशप्राप्ती होऊ शकत नाही. राग आल्यावर मानवी शरीरातील हार्मोन्स अनियंत्रित होतात, शरीराची लवचिकता कमी होते. राग आल्यामुळे माणसाच्या स्वभावातील गती आणि सुलभता नष्ट होते. राग कसा नियंत्रित करावा याबद्दल संत तुकाराम महाराज आपल्याला मार्गदर्शन करताना म्हणतात, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसेची खळ. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्यासापोटी होम हवन करत असता, त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असता. होमाला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकता, तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का बरं तसाच ठेवता? तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका. तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा होणार आहे? माणसाकडे कधीही राग नसावा. रागामुळे फक्त नुकसानच होते. बघा, एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो, जिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठेच पाणी मिळत नाही. तहानल्यामुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एका झाडावर पडते, जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भरू लागला. जसे तसे जवळजवळ खूप वेळ झाल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणाला तोंडाजवळ घेतो, तेव्हाच तिथे समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला. त्या द्रोणाला झडप मारून परत समोरच्या दिशेने जाऊन बसला. त्या द्रोणातील पूर्ण पाणी खाली पडते. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि ते पाणीही या पक्षाने पाडले, परंतु आता काय होऊ शकत नाही असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणाला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा तो द्रोण भरतो आणि राजा परत आनंदी होऊन जसे त्या पाण्याला प्यायला द्रोण तोंडाजवळ घेतो, तर तो बसलेला पोपट आवाज करत परत येतो आणि द्रोणाला झडप मारून पाणी पाडून परत त्या जागी जाऊन बसतो. असे 2 ते 3 वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा का वागतोय? आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला मी संपवूनच टाकेन असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणाला भरू लागतो. खूप वेळानंतर त्या द्रोणात पाणी भरते, तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणाला उंच करतो तेव्हाच तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणाला झडप मारण्यासाठी जवळ येतो तेव्हा राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या चाबकामुळे पोपटाचे प्राण जातात. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे ठेम ठेम करून कधी परत द्रोण भरणार आणि कधी माझी तहान विझणार. म्हणून जिथून पाणी हे पडत आहे तिथेच जाऊन पटकन पाणी भरतो. असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते. तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगरीच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो. हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी तर त्यालाच मारून टाकले. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी न कळत किती मोठे पाप केले आहे. राजा खूप दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप मोठे नुकसान करून घेतो. राग म्हणजेच विष आहे, ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंत पश्चातापानेच होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेच काही बोलून जाते. जीवन जगत असताना रागावर नियंत्रण ठेवले तर आयुष्यात खूप काही आपण करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.